एक परफेक्ट जोडपं, एक परफेक्ट ठिकाण आणि एक परफेक्ट गुन्हा. ऑलमोस्ट.
ओके.
ही गोष्ट आहे क्राईम शोज बघून प्लॅन केलेल्या एका गुन्ह्याची.
बापरे!
ही गोष्ट आहे खूप रिसर्च करून निवडलेल्या एका ठिकाणाची. ही गोष्ट आहे माथेरानची.
ओ ओके.
येस. मला आठवतंय दोन हजार बावीसला मी मे महिन्यात, साधारण आम्हाला तारीख पण आठवते, बारा मेला मी माझ्या फ्रेंड्ससोबत माथेरानला गेलेले. आणि मग त्याच्यानंतर माझे सगळे फ्रेंड्स परतले. मी ठरवलं की अजून एक दोन दिवस एकटीने राहूया.
हं.
त्यामुळे मी एक ऑनलाईनच बुक करून एक जागा, एक हॉटेल बघितलेलं, थोडं बाजारपेठेच्या जवळचं वगैरे, जे सेफ असेल, एकटी राहू शकीन वगैरे.
हं.
आणि मी तिकडे गेले चेक इन करायला आणि त्यांनी मला सांगितलं की नाही, तुम्ही नाही राहू शकत.
का?
म्हटलं हे काय? तो म्हणाला की पूर्ण माथेरानमध्ये असा नियम आहे की एकटा माणूस नाही राहू शकत.
असा नियम आहे?
हो. सो प्रत्येक हॉटेल्स मध्ये असं त्यांनी इन्फोर्स करायला सांगितलं की नाही राहू शकत तुम्ही एकटे. म्हटलं पण मी ऑनलाईन बुकिंग केलं आहे, तुम्ही आता कॅन्सल करून मला फुल रिफंड, पण मला रिफंड नको आहे, मला ॲक्च्युली राहायचं आहे.
हो.
ते म्हणाले मग एक काम करा, तुमचं कोणतरी पेरेंट किंवा गार्डियनची चा आम्हाला I D proof द्या, सो that आम्ही सांगू की डबल ऑक्युपन्सी रूम आहे.
ओके.
आणि मी तो काय जो एक सेल्फ रायचियस राग असतो, त्या रागाने मी म्हटलं नाही जमणार आहे, हे नाही ते नाही ते नाही. पण फायनली मी म्हटलं जाऊ दे, कशाला आपली सुट्टी खराब करा, म्हणून मी बाबांचा I D card देऊन तिकडे राहिले. आणि राहिल्यानंतर मग माझा पण राग शांत झाला. म्हटलं की हा बिचारा मॅनेजर आहे, तो काय करणार असं.
हो.
म्हणून नंतर एक दोन दिवसांनी येता जाता त्यांना मी विचारलं की का असा रूल आहे, तर त्यांनी मला एक पुसटशी गोष्ट सांगितलेली जी मी जायच्या एक्झॅक्ट सहा महिने आधी घडलेली, बारा डिसेंबरला.
हं.
आणि ही गोष्ट आहे त्या गुन्ह्याची. ही गोष्ट आहे अमजद खानची आणि रुबीना बेगमची. दोन माणसं जी ह्या माथेरानमध्ये येतात, पण माथेरानच्या बाहेर ही दोन माणसं एक्झिस्टच नाही करत. ही गोष्ट आहे त्या दोघांची.
ओके.
एक नेहमीप्रमाणे छान हिवाळी वीकेंड आहे, अकरा बारा डिसेंबर दोन हजार एकवीस, आणि अमजद खान आणि रुबीना बेगम हे जोडपं माथेरानच्या नेरळ स्टेशनला एकत्र भेटतं आणि माथेरानचा जो एंट्री पॉईंट आहे, दस्तुरी म्हणतात त्याला, तिकडे तिथपर्यंत येतं आणि एक नॉमिनल फी असते, ती भरून तुम्ही दस्तुरीला जाऊ शकता आणि तिकडे ती नॉमिनल फी भरून मग तुम्ही पूर्ण माथेरान फिरू शकता वगैरे.
हं. हं.
माथेरान हे एकमेव हिल स्टेशन आहे ज्याच्यामध्ये गाड्या अवेलेबल नाही आहेत. सो तिकडे तुम्ही इदर हॉर्स रायडिंग करू, म्हणजे घोड्यानी फिरू शकता किंवा त्या हा हात रिक्षा असतात त्या. आणि त्याचप्रमाणे अमजद खान आणि रुबिना बेगम हे अकरा डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी माथेरानला गेले आणि इंदिरा पॉईंट म्हणून तिकडे आहे, अगदी जवळ आल्या आल्या पहिले जे पॉईंट्स मेन रस्त्याला जायला लागतात तिकडेच एक इंदिरा पॉईंट म्हणून आहे, त्याच्याजवळ सूर्या लॉज नावाच्या एका छोट्याशा लॉज गेस्ट हाऊस टाईप ठिकाणी ते राहिलेले.
हं, हं.
साधारण हे सगळे लॉजेस आणि हॉटेल्स असतात, त्यांचं सेम दिनक्रम असतं, मेड टू ऑर्डर ते लंच देतात, ब्रेकफास्ट मात्र फ्री असतो. सो ब्रेकफास्टसाठी त्या लॉजचा जो मालक आहे रामाणे, तो त्यांना उठवायला गेला, पण ते दोघं उठलेच नाहीत. म्हटलं ठीक आहे, रात्री कुठे गेले असतील, सकाळी फिरायला गेले असतील, आपण जाऊ दे, ब्रेकफास्ट फ्रीच आहे, एनिवे आपले पैसे वाचतायत. सो नॉक करून तो परत वळला. चेकआउटची वेळ झाली तेव्हा मात्र त्यांनी परत एकदा नॉक केल्यावर जेव्हा कोणी दार उघडलं नाही तेव्हा त्याला परत एक छोटी शंका आली की अरे हे काहीतरी गडबड आहे, कारण सकाळपासनं कोणालाही येता जाताना बघितलेलं नाही आहे, मी तर पहाटेच उठलेलो आहे आणि काय नक्की इश्यू झाला असेल जेणेकरून ते म्हणजे कोणी दार पण उघडत नाही आहे, बाहेरून दार लॉक्ड नाही आहे, कोणी आत आल्या गेल्याचं काही हे नाही आहे, चेकआउट केलेलं नाही आहे, सो ही काय म्हणजे काय भानगड आहे.
हं, हं. हो.
तरी थोडा वेळ थांबायचं त्यांनी ठरवलं आणि थोड्या वेळाने त्यांनी परत एकदा जाऊन दरवाजा नॉक केला आणि कोणी उघडत नाही आहे म्हटल्यावर त्यांनी दरवाजा उघडून आत जाण्याचा निर्णय घेतला. आत गेल्यावर त्यांनी जे दृश्य पाहिलं ते I think कोणालाही म्हणजे आयुष्यभराचं नाईटमेअर वाटेल असं ते दृश्य होतं.
हं.
वरकरणी रूम सगळी साफ होती, काहीही कचरा नव्हता, कुठच्याही प्रकारचं सामान, कपडे काही नव्हतं. होती ती एक डेड बॉडी एका महिलेची. त्या महिलेच्या अंगावर एकही कपडा नव्हता आणि खांद्यावर डोकंही नव्हतं. तिचं शीर नसलेलं धड हे तिकडे रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं होतं.
बापरे!
हा प्रकार खूप भयानक आहे असं म्हणून लगेच त्या लॉजच्या मालकानी तिथल्या पोलिसांना फोन लावला आणि शोध करायला सुरुवात झाली. पण शोध करणं हे तितकीशी सोपी गोष्ट नव्हती, कारण आयडेंटिफाय करणारी काहीच गोष्ट त्यांना तिकडे मिळाली नाही. जर शिरच नसेल किंवा जर डोकंच नसेल तर ते धड कोणाचं आहे हे तरी कसं कळणार?
आणि ते डोकं कुठे सापडले नाही त्यांना आजूबाजूला?
ते डोकं आजूबाजूला कुठेच सापडलं नाही. त्या खोलीमध्ये डोकं, त्या बाईचे कपडे, पर्स, सामान, तिच्याबरोबर जो माणूस चेक इन केलेला तो माणूस, काहीही नव्हतं.
हो. बापरे!
तिथले जे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर होते संजय बांगर, त्यांनी शोध मग सुरू केला.
पण त्यांना लगेचच लक्षात आलं की लॉजच्या एंट्रन्समध्ये जो त्यांनी ॲड्रेस दिलेला अमजद खान आणि रुबिना बेगमचा, तो ॲड्रेसही चुकीचा होता. अंबरनाथचा कुठला तरी ॲड्रेस दिलेला आणि अशा नावाची बिल्डिंगच अस्तित्वात नव्हती. पण अस्तित्वात नसलेली ही एकमेव गोष्ट नव्हती.
मग?
पोलिसांनी लगेच शोध सुरू केला. अर्थात ते लॉज छोटं असल्यामुळे तिकडे काही C C T V footage किंवा एंट्रन्सला रिसेप्शनवर एखादा कम्प्युटर किंवा अशा काही गोष्टी नव्हत्या.
हं.
जनरली इथे कपल्स आई वडिलांपासून लपून येतात, त्यामुळे काही अशा लॉजेस आहेत जे गेस्टकडनं I D कार्डही घेत नाहीत.
हं.
तशा प्रकारे त्यांचंही I D card घेतलेलं नव्हतं कुठच्याही प्रकारचं. त्यांनी फक्त एंट्री केलेली नावाची आणि पत्ता जुजबी लिहिलेला आणि फुल पेमेंट आधीच त्यांनी केलेलं, त्यामुळे नंतर साठी म्हणजे काही कुठच्याही प्रकारचे रेकॉर्ड्स राहणार नाही याची पूर्ण खात्री घेतलेली.
हं.
इतकी की त्या डेड बॉडीच्या अंगावर एका हातावर एका ठिकाणी स्क्रॅच करून जखम केली गेलेली. नीट इन्स्पेक्ट केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की तिच्या हातावर एक टॅटू होता. तो टॅटू नष्ट करण्यासाठी ती जखम केली गेलेली.
ओह! बापरे!
मी म्हटलं तसं हे पूर्ण प्लॅनिंग आहे. हे क्राईम शोज बघून, क्राईम थ्रिलर्स बघून केलेलं प्लॅनिंग आहे की टॅटूवरून ओळख पटू नये, चेहऱ्यावरून ओळख पटू नये, कपड्यांवरून ओळख पटू नये, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्ण खातरजमा केलेली. जरी त्या लॉजमध्ये C C T V camera नसले तरी आजूबाजूच्या काही हॉटेल्समध्ये, काही रस्त्यावर अगदी तुरळक C C T V cameras होते आणि त्याच्यातून पहाटेच्या सुमारास त्या लॉजमधनं बाहेर पडलेली एक व्यक्ती त्यांना दिसली. हे दाम्पत्य जेव्हा माथेरानमध्ये आलेलं तेव्हा दस्तुरीला मी म्हटलं जसं ते एंटर करत होते त्यावेळेला त्या दस्तुरीच्या चेक पॉईंटवर त्यांना साधारण त्या वयाची, त्या डिस्क्रिप्शनची, त्या हाईटची अशी एक मुलगी दिसली आणि त्यांनी ठोकताळा मांडला की ही तीच आपली विक्टीम आहे.
हं.
पण तिच्याबरोबर जो माणूस होता तो परत जाताना त्यांनी दस्तुरीमधनं एक्झिट केलीच नव्हती.
ओके.
त्यांनी दुसरा कदाचित कुठून तरी एक्झिट केली असेल किंवा कशा पद्धतीने तरी तो गेला असेल.
आणि साधारण काय वय होती या माणसांची?
दोघंही साधारण लेट ट्वेंटीजमधले तरुण होते आणि पण ॲट the same time एवढेही तरुण म्हणजे टीनेजर्स नव्हते, पण व्यवस्थित पंचवीस ते तीसच्या मधले असे होते.
ओ, म्हणजे तरुणच लोकं आहेत. हं, हं, हं. पंचवीस ते तीसच्या मध्ये.
त्यामुळे शोध सुरू झाला. साधारण एक त्यांना जी जनरल डिरेक्शन मिळाली की कुठच्या साईडनी तो गेला असेल, जे एक दोन तुरळक सी सी टी व्हीचं फुटेज ते त्याच्यावरून कळलं जी माथेरानला टॉय ट्रेन धावते त्या रुळांच्या दिशेने आणि त्या रुळांच्या साईडने तो कुठेतरी गेलेला.
हं, हं.
त्यामुळे पोलिसांच्या एक दोन तीन तुकड्यांमधनं त्यांनी शोधाशोध करायला सुरुवात केली की जर त्यांनी शीर तिचं कापलेलं आहे तर ते कुठेतरी त्यांनी डंप केलं असेल त्या, किंवा तिची बाकीचं त्यांचं सामान डंप केलं असेल.
बरोबर.
कारण जर कोणी बाईची पर्स घेऊन जाताना एका पुरुषाला पाहिलं असेल तर कदाचित कोणाच्या तरी लक्षात आलं असेल.
लक्षात आलं असेल.
सो चान्सेस आर की त्यांनी ती पर्स पण कुठेतरी डंप केली आहे.
हो.
ह्या सगळ्या गोष्टींनी पोलिसांच्या एक चार पाच तुकड्या त्या दऱ्याखोऱ्यांमध्ये शोध घ्यायला लागल्या. माथेरानमध्ये एक अजून ॲडेड गोष्ट किंवा ॲडेड हिंड्रन्स असतो तो म्हणजे माकडांचा.
हो, खूप जास्त.
की असेही चान्सेस आहेत की ए माकडा त्यांनी कुठेतरी डंप केली असेल, ती माकडांनी कुठेतरी त्या वस्तू मग नेऊन फेकल्या असतील. किंवा असंही आहे की माकड समजा एखाद्या माणसाकडनं एखादी वस्तू चोरली, एखाद्या बाईची पर्स माकडांनी चोरली असेल आणि ती आपल्याला सापडली तर आपण कन्फ्यूज होऊ.
हं, हं.
पण ही रिस्क सुद्धा त्यांनी घेऊन शोध करायचं ठरवला. जे ऑफिसर होते संजय बांगर, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्या की साधारण नवी दिसणारी पर्स एखादी तुम्हाला अबँडन दिसली किंवा एखादी चप्पल अबँडन दिसली, जे काही गोष्ट नवीन आहे पण ती लावारीस आहे हे जर तुम्हाला दिसलं तर ती मला आणून द्या.
हं.
आणि बघता बघता संजय बांगर यांच्या डेस्कवर एक कचऱ्याचा ढीग निर्माण झाला. त्या कचऱ्यातनं गोष्टी ते सॉर्ट करत होते की काय साधारण ओळख पटणारी किंवा त्या महिलेची काय गोष्ट वस्तू असू शकते, काय हे असू शकतं. त्याच्यात त्यांना एक पर्स सापडली. ती पर्स कदाचित त्या महिलेची असू शकेल असा अंदाज त्यांना आला आणि त्या पर्समध्ये त्यांनी ओळख म्हणजे हे करायला सुरुवात केली.
हं.
पण कुठच्याही प्रकारचं I D card किंवा ओळखपत्र त्यांना मिळालं नाही.
ओके.
त्यांना मिळाली ती एका फार्मसीची, एका औषधाच्या दुकानांची एक पुडी ज्याच्यात काही औषधं होती, पण त्या पुडीवर त्या फार्मसीचा पत्ता लिहिलेला होता जो होता गोरेगाव मुंबई इथला.
हं. ओके.
म्हणजे मला हे पण माहिती आहे की आता तुझ्या डोक्यात लगेच सी आय डी टाईप हे सुरू होईल की बघा गोरेगावमधल्या सगळ्या फार्मसीज चेक करा, आणि पोलिसांनी एक्झॅक्टली हेच केलं.
हो.
जेव्हा संजय बांगर गोरेगावच्या आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करतात तेव्हा त्यांना मालाडमधल्या बांगूरनगर पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग पर्सन्स रिपोर्ट फाईल झालेला दिसतो, पण तो रुबीनाच्या नावाचा नसतो, तो असतो पूनम पाल या नावाचा.
ओह! म्हणजे ती व्यक्ती रुबीना नसून पूनम पाल असते.
पूनम पाल आहे.
ओह!
साधारण अकरा डिसेंबरलाच आपल्या नव होणाऱ्या नवऱ्याबरोबर माथेरानला फिरायला जाते असं सांगून सत्तावीस वर्षाची पूनम पाल एक नर्सिंग स्टुडंट असते, जे एका छोट्या क्लिनिकमध्ये ॲज अ नर्स काम करत असते, ती आपल्या घरातनं बाहेर पडते आणि ती परत कधीच येत नाही.
बापरे!
पूनम पालच्या हातावरही एक टॅटू असतो जो त्या डेड बॉडीच्या हातावरून काढून टाकलेला असतो.
हं, हं.
शंकेची सुई ही अर्थातच जाते राम सुलोचन पाल ह्याच्याकडे.
जो पायलचा नवरा आहे आणि ज्याच्याबरोबर माथेरानला जाते हे सांगून पायल घरातनं बाहेर पडलेली असते. साधारण सहा महिन्यापूर्वीच म्हणजे मे दोन हजार एकवीसमध्ये पायल आणि राम सुलोचन यांचं लग्न झालेलं.
लग्न झालेलं असतं.
लग्न झालेलं असतं, पण ते यू पीचे आहेत आणि त्यांच्याकडे अशी रिच्युअल आहे जे आपण कदाचित त्या रूपकुवरच्या केसमध्ये पण बघितलेलं की गौना नावाचा प्रकार असतो. लग्न जरी झालं तरी तो गौना नावाचा विधी होईपर्यंत मुलगी ही आपल्या माहेरीच राहते.
हं.
त्या प्रकारे जरी लग्न झालेलं होतं तरी पायल ही आपल्या माहेरीच राहत होती आणि रामसुलोचन आपल्या घरी राहत होतं.
हं.
पण तरीही एकत्र फिरण्याची, एकत्र भेटण्याची परमिशन त्यांना होती, कारण लग्न तर झालेलं.
हं, झालंय.
त्याप्रमाणे ते दोघं माथेरानला फिरायला गेलेले. रामसुलोचनच्या घरी जेव्हा पनवेलला पोलीस पोहोचतात तेव्हा त्यांना इतका शिताफीने रामसुलोचन बोलताना दिसतो की हा खोटं बोलत असेल हे वाटतच नाही त्यांना. तो सांगतो की मी नाही, माझ्या कलिगसोबत मी गेलेलो, मला नाही माहिती तिने असं का सांगितलं, मी माझ्या कलिगसोबत गेलेलो, माझा फोन बिघडलेला, तो नंतर चालू झाला, त्यामुळे मी फोन पण घेऊन गेलो नव्हतो आणि ह्याच्यापैकी मला काहीच माहिती नाही. इनफॅक्ट मी तिला कॉल करायचा ट्राय करत होतो, मला तेही नाही मिळालं. सो हे सगळं करत असताना सायमल्टेनियसली पोलिसांना त्याच दरीमध्ये एक प्लास्टिकची पिशवी मिळते ज्याच्यामध्ये पायलचं मुंडकंसुद्धा त्यांना सापडतं.
बापरे!
जेव्हा रामसुलोचनची ते चौकशी करत असतात तेव्हा एक पर्टिक्युलर गोष्ट त्यांना दिसते आणि ती म्हणजे रामसुलोचनचे कल्ले.
ओके.
आता कदाचित ही खूप अब्झर्ड गोष्ट वाटत असेल, पण तू जर त्या वर्षाकडे नीट हे केलंस तर ते कोविडचं वर्ष होतं, त्यामुळे सगळे मास्क घालून फिरत होते, त्यामुळे कोणाही चेहऱ्याचा आयडेंटिफाईंग भाग त्यांना कळत नव्हता आणि त्यामुळे C C T V footage असूनही त्यांना चेहराच सापडत नव्हता, कारण मास्क होता, पण त्या मास्कच्या आडून लपलेले त्याचे स्पेसिफिक स्टाईलचे कल्ले, साईड बर्न्स हे त्यांना दिसले आणि त्यांना लक्षात आलं की हाच अमजद खान आहे.
हं. हं. हो. हम्म. बापरे!
आणि अजून पुश केल्यानंतर त्यांना जी खरी गोष्ट कळली ती गोष्ट ही होती. लग्न झाल्यानंतर जेव्हा पायल आणि रामसुलोचन हे भेटत होते तेव्हा हळूहळू त्यांची भेटीगाठी होताना रामसुलोचननी सहज म्हणून एक प्रश्न विचारला की माझ्या आधी तुझी किती अफेअर्स होती?
हं.
आणि ऑनेस्टली पायलनी सुद्धा खरं सांगितलं की जे काही माझं आधी अफेअर होतं किंवा हे संबंध आहेत, माझे मित्र आहेत, जे काही त्यांनी सांगितलं असेल त्याच्यानंतर त्यांनी खूपच छान प्रकारे समजून घेतलं की हो हो कोणाला पास नसतो, खूप छान. आणि याचं पायलला पण खूप कौतुक वाटलं. तिच्या मित्रमैत्रिणींनी जे टेस्टिमनीज दिल्या त्यात पण त्यांनी म्हटलं की रामसुलोचन हा जरी तिला खूप कमी वेळासाठी ओळखत असेल तो तिला खूप छान ओळखतो, तो खूप समजून घेतो. आणि हा पर्टिक्युलर किस्सा पण बऱ्याच लोकांनी नरेट केला की हे सांगूनही त्यांनी समजून घेतलं, पण खरी रियालिटी खूप वेगळीच होती.
हं, हं.
त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं प्लॅन केलेलं, ज्या क्षणी तिने कदाचित सांगितलं असणार आपल्या पास्टबद्दल, त्या क्षणी त्याचे प्लॅन्स कदाचित सुरू झाले असतील. कारण हे सोपं नाही आहे. तर त्या माथेरानमध्ये असंख्य लॉजेस आहेत, त्या लॉजेसपैकी अशा कुठच्या लॉजेस आहेत ज्यांच्याकडे सी सी टी व्ही नाही आहे किंवा ज्यांच्याकडे कंपल्सरी I D card दाखवावं नाही लागत, कुठे ती बॉडी आपण डंप करू शकतो किंवा कुठे म्हणजे ते जे मुंडकं आहे ते कुठे डंप करू शकतो, पर्स कुठे टाकू शकतो, दस्तुरी मार्गे न जाता आपण एक्झिट कसं करू शकतो, ह्या सगळे प्लॅन करण्यासाठी त्याला किमान सात ते आठ वेळा तरी माथेरानला जाऊन यायला लागलं असेल.
हम्म.
इतकं प्लॅनिंग त्याला करायला लागलं असेल. हे सगळं प्लॅनिंग त्यांनी केलं आणि केवळ आणि केवळ जेलसीमुळे he planned an almost perfect murder.
बापरे, खूप खूपच शॉकिंग खरं तर केस आहे. आणि ज्यावेळेस हे कळतं की CrimeSeries बघून लोक असं काहीतरी करायला जातात, त्यावेळेस अजूनच भीती वाटायला लागते.
हो.
कारण आता आपण कायम हेच कॉन्व्हर्सेशन्स करतो ना, परत परत हेच ऐकतो की कसं सारखंच क्राईम पद्धतीचा कॉन्टेंट मुलं बघतायत, मुलांना दाखवला गेला पाहिजे का नाही गेला पाहिजे, आणि ज्या पद्धतीनं सतत आजूबाजूला आपल्या बातम्या येत असतात आणि प्रत्येक ठिकाणी आपण इतकी त्याची डिटेल्ड मॉडस ऑपरेंडी बघत असतो, आपल्याला भीती वाटायला लागते की अरे बापरे, हे शक्य आहे की काय.
हम्म.
पण हे खूपच अंगावर येणार आहे की लोक या पद्धतीच्या गोष्टी ऑनलाईन बघतात. म्हणजे मागे मला आठवतंय एक काहीतरी युट्यूबवरती व्हिडिओज बघून लहान मुलांनी काहीतरी क्राईम कमिट करण्याचा प्रयत्न केला होता.
हो. हम्म. हो.
आणि खूप मोठी गोष्ट आहे खरं तर की सतत आपल्या वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या क्राईमच्या गोष्टी दिसत राहतात आणि लोक ते खरं तर त्याकडे बघतात आणि ते करण्याचा प्रयत्न करतात.
हम्म.
पण ह्या सगळ्यातली आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ती लोकं परत सापडतात आणि कुठल्याही गुन्ह्यातनं कुठल्याही पद्धतीनं सुटका होत नाही आणि तुम्ही कायम त्यात अडकता आणि सापडता, हे सुद्धा समजणं खूप महत्वाचं आहे.
सापडतात. सुटका नसते.
कारण आत्ता आपण जरी गुन्हेगार कोणमध्ये याचाच शोध घेतोय की त्या गुन्ह्यातले कोण गुन्हे गुन्हेगार आहेत, हे बघताना हे पण खूप समजलं पाहिजे की अल्टिमेटली ते गुन्हेगार सापडलेले आहेत आणि कुठल्याही पद्धतीचा गुन्हा झाला तरी त्याच्या शेवटापर्यंत त्याचा गुन्हेगार सापडतो. तर जरी कारण आपणही तेच करतोय, आपण वेगवेगळे गुन्हेच डिस्कस करतोय वेगवेगळ्या एपिसोड्समध्ये, त्यामुळे हे सांगणंही मला वाटतं महत्वाचं वाटतं.
हो. गरजेचं आहे. पण यामध्येच आपण आधी पण ज्या केसेस बघितल्यात त्याच्यात आपण खूप क्विकली क्रिटिसाइज करतो पोलिसांना, पण I think इथे credit where credit is due की उत्तम स्ट्रॅटेजी आणि इन्स्टिंक्ट सुद्धा, आणि इतका फास्ट, म्हणजे हे झाल्यापासनं एक चोवीस तासांच्या ऑलमोस्ट आत त्यांना हे गोरेगावचं कनेक्ट सापडलेलं होतं आणि खूप जवळ पोहोचलेले ते केस सॉल्व्ह करण्याच्या.
हो, ॲब्सोल्युटली. हो, हो.
सो I think ह्या चांगल्या गोष्टीसुद्धा आहेत.
हो, हो.
आणि मग कदाचित ह्याचा परिणाम किंवा अशा सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून सिंगल्सना तिकडे नाही म्हणतात, एकट्या माणसा सोलो ट्रॅव्हलर्सना नाही म्हणतात. सो हा पण एक एक काय म्हणतात गुन्ह्याचा इम्पॅक्ट कशा वेगळ्या पद्धतीने आपल्या जीवनावरही पडत असतो.
हो.
म्हणजे एक समाज म्हणून आपण म्हणतो की आपण खूप ही आयसोलेटेड गोष्ट म्हणून बघतो. आणि आज मी पर्सनल स्टोरीने सुरुवात करण्याचं कारण पण हेच होतं की काही ना काही पद्धतीने कुठच्याही गुन्ह्याचा आपल्या आयुष्यावर थोडा ना थोडा परि परिणाम पडतच असतो.
हो, हो. पण यात खरं तर खूप गोष्टी मधनं प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. ते म्हणजे एक तर ती पण ज्यावेळेस त्याच्यासोबत त्या what ever रिसॉर्टला, हॉटेलला गेली असेल आणि तिने तिचं खोटं नाव दिलं असेल किंवा मग हे तर तिच्या तर लक्षात आलंच असेल ना की ती तिचं खरं नाव देत नाहीये, तर त्यावेळेस तिला काही जाणवलं नाही का की काय पद्धतीनं हा आपलं खोटं नाव का देतो आहे?
हम्म. हो.
आणि मला ना सगळ्यात जास्त त्या वृत्तीबद्दल खूपच त्रास होतोय की मला एखादी गोष्ट पटली नाही एखाद्या विषयीची, एखाद्या व्यक्तीविषयीची, तर त्या व्यक्तीला मी मारून टाकू शकतो, हे कुठून येतं? म्हणजे हा काय ओनर्स, ही काय ओनरशिप वाटते कोणाबद्दलची की त्या व्यक्तीबद्दलची एखादी गोष्ट मला पटली नाही तर मला नाही पटली म्हणून मी त्या व्यक्तीला मारून टाकणार.
राईट. हो.
म्हणजे हे हे कुठून येतो हा विचार की अशा कितीतरी गोष्टी घडत असतात ना आपल्या आजूबाजूला. म्हणजे आपण आता रस्त्यावर चालताना बघितलं तर आपण हल्ली बरीच ती मुलं बघतो गाड्या उडवणारी, हॉर्न मारणारी, सिग्नलवरती दादागिरी करणारी, आणि कुणी त्यांना काही बोलायला गेलं तर ती रस्त्यावरती वय न बघता कुणालाही मारायला सुरुवात करतात.
हम्म. हो.
तर हा विचारच कुठून येतो की मला एखादी गोष्ट न पटणारी समोरची व्यक्ती करते किंवा सांगतेय तर मी त्या व्यक्तीला कसंही वागवू शकतो आणि या पद या केसमध्ये तर खूनही करू शकतो.
खूनही करू शकतो.
आणि ह्यात जर सोशल मीडिया आणि त्या सगळ्या गोष्टींचा इन्फ्लुएन्स असेल तर मला वाटतं खूप डेडली कॉम्बिनेशन आहे.
आणि दुसरी यातली सगळ्यात भयानक गोष्ट अशी आहे की ओके ठीक आहे, विचार जर पटले नसतील किंवा जेलस झालं असेल, जे आपण अमीर आणि मारियाच्या केसमध्ये सुद्धा पाहिलेलं, पण तरी ती खूप एक ऑन the spot झालेली कदाचित गोष्ट असू शकते की मला तू काहीतरी म्हणाल्यास, मला राग आला आणि मी हे केलंय.
हो.
पण इतकं शांतपणे ते प्लॅन करणं, ते इतक्या नियर परफेक्टली एक्झिक्यूट करणं, ही जास्त भयंकर गोष्ट आहे. म्हणजे ते शांतपणे, कारण तोपर्यंत तिलाही असा काही संशय येऊ दिला नव्हता, ती उलट त्याचं कौतुक करत होती. म्हणजे हा दुतोंडीपणा पण जो आहे तो पण किती जास्त भयानक आहे.
बापरे.
आणि त्या लॉजमध्ये कुठच्याही प्रकारची रेकॉर्डिंग सिस्टीम नसणं, की काय म्हणजे काय I D card basic न मागणं, ह्या सगळ्या गोष्टी पण किती
मला मला वाटतं म्हणजे आता कायम आपण मला वाटतं सुसाईड सायनाईड मोहनवाली जी केस पाहिली होती त्यातही या केसमध्ये सुद्धा ही खूप एक परत परत दिसणारी अलार्मिंग गोष्ट जाणवते आणि जी मला वाटतं आपल्या पिढीतल्या लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपण कितीही काळ एखाद्या व्यक्तीला ओळखत असलो आणि कितीही काळ त्यांच्यासोबत घालवला असला, प्रेम करत असलो तरी काही गोष्टींची खबरदारी व्यक्ती म्हणून आपण कायम घ्यायला पाहिजे आणि अशा केसेसमधनं त्या गोष्टी परत परत जाणवतात.
हम्म.
कारण कितीही जवळची व्यक्ती असली तरी आपण त्यांना कळवत राहणं की आपण कुठे चाललो आहोत, आपल्या काही आजूबाजूच्या व्यक्तींना संपर्कात ठेवणं, त्यांना लूप इन करणं, मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो.
कारण नाही आपण किती काळ एकत्र घालवला तरी समोरच्याचा उद्देश आपल्या बाजूनं काय असेल हे खरं तर कळू शकत नाही आणि हे खूप अनफॉर्च्युनेट गोष्ट आहे. म्हणजे प्रेमाच्या बाजूनं विचार करायला गेला तर प्रेमासाठी सुद्धा खूप जास्त वाईट गोष्ट आहे प्रेमाच्या बाजूनं सुद्धा.
हो.
कारण ज्यावेळेस माणसं एकमेकांवर प्रेम करतात ते सगळं देण्याची तयारी दाखवतात आणि त्यावेळेस या पद्धतीचा कोणी विचारही करत नाही आणि हा खरं तर विश्वासघात या पद्धतीचा खूप मोठा असू शकतो.
हम्म. खूप भयानक.
खूप खरं तर हादरवून टाकणारी गोष्ट आहे आणि फार जुनी सुद्धा नाही, आत्ता आत्ता एवढ्यात घडलेली आहे. आपल्याच आजूबाजूला असणाऱ्या लोकांविषयीची ही गोष्ट आहे आणि ज्या पद्धतीच्या बातम्या, ज्या पद्धतीचा कॉन्टेंट आपण आपल्या समाज माध्यमांवरती वेगवेगळ्या चॅनल्स थ्रू बघत असतो त्याचा या पद्धतीनेही परिणाम होतो. खरं तर हे ऐकून आम्हाला स्वतःला सुद्धा खूप अंगावर येतंय आणि ती जबाबदारी सुद्धा वाटते आहे.
हो.
पण या सगळ्यामध्ये पोलीस म्हणून जे त्या डिपार्टमेंटने काम केलंय आणि इतक्या कमी काळात, इतक्या कमी वेळात मला वाटतं याचा सगळ्याचा शोध लावला, खूपच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि
पोलिसांच्या ह्याच्याबद्दल बोलणं चाललं की पोलिसांनी किती छान पद्धतीने हे केलं.
हो
I think सगळ्यात चांगली गोष्ट होती की ते ट्रस्टेड there instincts.
हो
त्यांनी ती गोरेगावमध्ये हे शोधून काढणं, मग कारण पूनम पाल, राम सुलोचन पाल आणि अमजद खान, रुबीना खान हे कनेक्शनच अदरवाईज त्यांना कन्फ घुमवत ठेवता ठेवण्यासारखं होतं.
हम्म हम्म हो हो
त्यांनी जर हा शोध घेतला असता की अमजद खान आणि रुबीना खान नावाची माणसं कुठे गायब झाली आहेत, तर त्यांना खरं कळलंच नसतं की ॲक्च्युली अमजद खान आणि रुबीना खान या नावाची माणसं अस्तित्वातच नाही आहेत, कारण ती खरी माणसं आहेत राम सुलोचन पाल आणि पूनम पाल.
बापरे, हे कुठलाही गुन्हेगार पोलिसांना काय पद्धतीने गृहीत धरू शकतो याचं खूप चांगलं उदाहरण आहे ना.
हो.
म्हणजे त्या गुन्हेगाराला रामपालला तर असं वाटलं असेल की मी तर नाव बदलून तो गुन्हा केलेला आहे तर कदाचित माझ्यापर्यंत यांना पोहोचता येणार नाही, पण खरं तर इतक्या कमी वेळात पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकले.
हम्म. हां. खरं.
तर मला वाटतं पोलीस सुद्धा खूप योग्य पद्धतीनं या गुन्ह्यांचा शोध घेतात आणि त्याचा विचार करतात.
एक्झॅक्टली.
हे खूप इंटरेस्टिंग आहे खरं तर,
इंटरेस्टिंग आहे आणि रिअश्युरिंग पण आहे.
रिअश्युरिंग आहे ॲब्सोल्युटली. खरं तर या केसमधला गुन्हेगार कोण आहे, म्हणजे ती व्यक्ती आहे की त्या पद्धतीचे कॉन्टेंट बनवणारी लोकं आहेत, की हा सगळा इन्फ्लुएन्स आहे की कोण, म्हणजे खरं तर खूपच मोठा प्रश्न आहे.
आणि तू म्हणालास तसं जबाबदारी आपली खरंच वाढलेली आहे की किती सेन्सिटिव्ह पद्धतीने कुठल्याही प्रकारे कोणाला एन्करेजमेंट नाही वाटली पाहिजे की आपण जेव्हा म्हणतो की परफेक्ट मर्डर आहे, ही खूप घाणेरडी घृणास्पद गोष्ट आहे.
हो. हो. हो.
कुठच्या पद्धतीने चांगली किंवा गुन्ह्याचं उद्यत्तीकरण करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला नाही आहे.
हो.
आणि तुम्ही काही गुन्हे करायच्या आधी शंभर वेळा विचार करा की तुम्ही पकडले जाणार आहात.
<laughs> हो. आणि खरं तर या सिरीजचा सुद्धा हाच प्रयत्न आहे की वेगवेगळ्या गुन्ह्यांबद्दल आपल्याला ज्यावेळेस कळेल त्यावेळेस आपण त्याबाबतची वेगवेगळ्या पद्धतीनं खबरदारी आपापल्या बाजूने घेऊ शकतो. म्हणजे अर्थात आपल्याला रंजक वाटतात हे वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे, कारण हे खऱ्या माणसांनी केलेल्या इतक्या भयानक कृत्य आहेत आणि त्याचं आपल्याला अप्रूप आश्चर्य वाटतं म्हणून आपण त्या गोष्टींविषयी जाणून घेतो. पण हे सगळं ऐकताना बघताना हे खूप मला वाटतं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की यातनं काय मला आत्मसात करता येण्यासारखं आहे, मी माझी वेगवेगळ्या या सिच्युएशन्समध्ये काय पद्धतीनं सुरक्षा करू शकतो. आणि मला वाटतं तेच खरं तर या पद्धतीचं कॉन्टेंट बघताना आपण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे जसे गुन्हेगार यातनं मॉडेस ऑपरेंडी शोधतायत तसं मला वाटतं यासारख्या केसेसमधनं मला मी माझा बचाव कसा करायचा हे सुद्धा शिकलो पाहिजे. तर ही सुद्धा या सगळ्यामधनची एक मला वाटतं गोष्ट नक्की येस सिल्वर लाइनिंग आहे.
ॲब्सोल्युटली सिल्वर लायनिंग आहे.
तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. असे वेगवेगळ्या गुन्ह्यांचं अंतरंग उलगडण्याचा प्रयत्न आपण गुन्हेगार कोण या सिरीजमधनं करतो आहोत. खूप आवडतं आहे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण जे वेगवेगळ्या गुन्ह्यांचं विश्लेषण करतो आहोत आणि ते तुमच्यापर्यंत पोचतंय, तुम्हाला आवडतंय, फार छान वाटतंय.
विश्लेषण.
धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.